गडहिंग्लज तालुक्यातील मुत्नाळ इथं दहावी विद्यार्थ्यांसाठी शुभेच्छा समारंभ. परिश्रम, नियोजनबद्ध अभ्यास आणि चिकाटीमुळेच यश निश्चित. कलगोंडा पाटील. श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये मान्यवरांचं मार्गदर्शन. गडहिंग्लज तालुक्यातील मुत्नाळ येथील श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये दहावी बोर्ड परीक्षेला सामोरे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित शुभेच्छा समारंभ उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून बेळगावी येथील उद्योजक कलगोंडा पाटील उपस्थित होते, तर अध्यक्षस्थानी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती फोटोपूजन आणि दीप प्रज्वलनानं झाली. मुख्याध्यापक शिवाजी अनावरे यांनी प्रास्ताविकात शाळेच्या यशस्वी परंपरेचा उल्लेख करत विद्यार्थ्यांना उज्ज्वल भवितव्याच्या शुभेच्छा दिल्या. वीरशैव बँकेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर सतीश घाळी यांचा तसंच माजी विद्यार्थी संतोष बेळवी यांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे कलगोंडा पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आत्मविश्वास, सातत्यपूर्ण अभ्यास आणि सकारात्मक दृष्टिकोन यांचं महत्त्व अधोरेखित केलं. परिश्रमाला पर्याय नाही, नियोजनबद्ध अभ्यास आणि चिकाटीमुळेच यश निश्चित मिळतं असं प्रतिपादन त्यांनी केलं. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर सतीश घाळी यांनी विद्यार्थ्यांना मानसिक तयारी, वेळेचं नियोजन आणि आरोग्याची काळजी घेण्याचा सल्ला दिला. मार्गदर्शनपर मनोगतात कल्पना पाटील आणि शेखर गवळी यांनी अभ्यासातील सातत्य, पुनरावृत्ती आणि आत्मविश्वास यावर भर दिला. नीलगंगा बेळबी, ईश्वरी पाटील आणि पूनम शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त करत शिक्षकांचं मार्गदर्शन आणि पालकांचं सहकार्य याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुहास पुजारी आणि पार्वती पाटील यांनी केलं, तर आभार पर्यवेक्षक अनिल मसाळे यांनी मानले. यावेळी माजी मुख्याध्यापक M B Gulgunji, S N Tambe, U P Sawant, S M Bagewadi, Mallappa Mannai, Santosh Belvi, S S Patil, Vijaykumar Shedge, Rajendra Patil, Vaishali Kagwade आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.